नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा युट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहेत सोयाबीन व हरभरा बाजारभाव सद्गुरू ट्रेडिंग कंपनी ढोकी जिल्हा धाराशिव येथील आजचे हरभरा व सोयाबीन बाजारभाव दिनांक एक मे दोन हजार चोवीस आज वरे बुधवार तर मित्रांनो आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल या ठिकाणी आज सोयाबीनला डोकीमध्ये चार हजार पाचशे रुपये क्विंटल आज ढोकीमध्ये सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे तर मित्रांनो आजचे चालू खरेदी हरभरा बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला हरभरचे पेमेंट लगेच पाहिजे असेल या ठिकाणी आज हरभराला सहा हजार पन्नास रुपये क्विंटल डोकेमध्ये आज हरभराला बाजारभाव मिळत आहे नवीन आले असाल तर शेतकरी दादा युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सायबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी